संपूर्ण महाराष्ट्राला त्याचा अर्थ चांगल्या मोठ्या प्रमाणात माहीत आहे राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा गोरगरिबांचे कष्टकऱ्याचे काम सातत्यानं करत असतात आणि त्याच अनुषंगानं बीडमधल्या एका बप्पांचा दादांना सकाळी फोन गेला आणि दादा आता मला संकटातून वाचवा आणि त्या अनुषंगानंच मी ते ट्विट केलं आहे याचा अर्थ स्पष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये सातत्यानं जनतेची कामं करणारा नेता म्हणून जी दादाची ओळख आहे विरोधकांनी अक्षरशः लोकसभेमध्ये खूप बदनामीवर खूप खालच्या पातळीवर टीका करण्याचा प्रयत्न केला होता पण तरी सुद्धा काल ज्यांनी विजयोत्सव साजरा केला त्यांच्यातलेच काही नेते ज्यावेळेस दादांना म्हणतायत गळ घालतायत की आता आमचं भविष्य कसं त्यावेळेस माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अभिमान वाटतो की मी त्या नेत्यांसोबत काम करतो जे नेते महाराष्ट्रात सर्व समावेशक भूमिका घेऊन तळागाळातील लोकांचं काम करतात शेतकरी हे कोण आहेत अजितदादाच्या बंगल्यावर एखाद्या ऑपरेटर मी म्हणतोय नाही मला माहित नाही ना विचारलं पाहिजे अमोल अमल मिटकरी जर एखाद्या दादांच्या बंगल्यावर कुणाचा फोन आला याचा रेकॉर्ड कोणाकडे असू शकतं ऑपरेटर कर म्हणून मी म्हणलो की ऑपरेटर आहेत का मला माहित नाही का कोण अमल मिटकरी तर अमल मिटकरी हे मी काय एवढं कुठलं दिग्गज नाव कुठलं बघितलं नाही तुमची ट्विट करू शकतो त्याची दखल घ्यावला दखल पात्र माणसाची दखल घेऊन त्याच्यामुळे दखल घ्यायच्या विषयातला येत नाही त्याच्यामुळे हा विषय काय नाही त्यांनी आणखी काहीतरी ट्विट ही केलेलं बघितलं व्हिडिओ दाखवला माझ्या पीईनी मला का त्यांनी कुठेतरी म्हणलं की हे यांच्या संपर्कात आहेत ते त्यांच्या संपर्कात आहेत हे इकडे येणार अरे संपर्कात राहिले कुणाच्या कोणा हे इकडे येणार तिकडे आठ खासदार आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाचे निवडून आले आणि एखादा खासदार माझ्यासारखा कुणाच्या संपर्कात गेला काय होईल त्याला का पब्लिक तर मारेलच माझ्या घरात मला वडील मारतील माझी बायको मला नाश्त्याला द्यायची नाही एवढी परिस्थिती होईल एवढंच नाही लॉ पॉइंटवर कुणाला येता येते कुणाच्या संपर्कात तर ज्यांचा एखादा खासदार आहे त्याला आमच्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या संपर्कात येता येईल आणि ह्यांच्यावर काय बोलायचे किंवा काय नाही आदरणीय आमच्या युवकाचे प्रदेशाध्यक्ष महिबूबाई सगळे डिटेल सांगितले ते चांगलं बोलले त्याच्यामुळे आता मी काय त्याच्यावर बोलायची प्रतिक्रिया मी खासदार आहे मी कुणावर बोललो पाहिजे तुम्ही मी मला कुणाला काय राजकारण करायचं ते करू दे विषय कुठं आहे की यांनी काय ट्विट केलं आणि त्याला काय उत्तर द्यायचं त्याला उत्तर काय द्यायचं कशामुळे द्यायचं उत्तर कशाला ह्या विषयाला विनाकारण बदल देणे विनाकारण कुठं तरी नेणे हा विषय वेगळा आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची जी, जी ताकद या महाराष्ट्रात आहे देशात आहे देशाना बघितली ते आदरणीय पवार साहेबाच्या विषयाच्या ताकदीत मला पचवता येईल ना म्हणून कुठंतरी संभ्रम निर्माण करायचं का